नाशिक आणि सगळं आहे सगळ्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यामध्ये पालकपती झालेले आहेत आणि दोनच जिल्हे राहिलेले आहेत त्यामुळे आहे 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 काय असं विषय नाहीये पण पूर्वी आम्ही होतो नंतर दादा भूषण जागर आपण त्यांना ते दिलं नंतर पुन्हा आमचा क्लेम आहे आता कुंभमेळा आहे म्हणून सगळ्यांना वाटतं की माझ्याकडे ते राहावं पण आमच्यामध्ये वादविवाद नाही तुम्ही मला कधीही मागणी करताना किंवा बोलताना कधी बघितलं बोलता नसेल ते आपल्याला मान्य राहील वादला विषय प्रसन्न चेहरा होता हसत होते नाराजी मी तर काही नाराजी बघितली आता तुम्ही रोज बघता म्हणून त्यातलं गोंदियाला जाणार होते झालं नाशिक मध्ये ते त्या बाबतीत मला खरं तुम्ही आता, आता प्रश्न विचारणार मला त्याची कल्पना म्हणजे मला माहिती पण मला खरं या बाबतीमध्ये काही माहिती नाही आता थोडी ऍडजस्टमेंट असते कोणी कुठे जावं कोणी कुठे जाऊ नये कोणाची अडचण असेल तर त्या ठिकाणी शुद्धीपत्र काढून त्याची नेमणूक केली जाते मला वाटतं हा कुठलाही आमच्याकडे वादाचा विषय नाही आहे कुठल्याही दृष्टीने आमच्याकडे वादाचा विषय नाही अतिशय एकोपा आमच्यामध्ये आहे कुठेही शिंदेसाहेब नाराज आहेत अजितदारा नाराज आहेत देवेंद्रजीचं काही म्हणणं आहे असं कुठेही नाही कुठेही नाही

झेंडा वंदन करताना आवडतील तर तुम्हाला बघताना मला करता येते थोडे पुढचं काय अडचणीचे प्रश्न विचारू नका अधिकृत जे काय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय नेते सगळे तो निर्णय घेतील तो मला मान्य राहील आम्ही भांडणी करून काही उपयोग असं वाटतं मी कधी मागणी केली नाही मी कधी रस्ता रोको केला नाही मी कधी पोस्टर मला बातमी आवडतही नाही मला काही कोणी सांगितलं पालकबरोबर तुझं पोस्टरचे मोठे उत्तुंगी राखतील मला विषय आवडतही नाही पण मला वाटतं अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे कुंभमेळा आपल्या समोर आहे त्याचं नियोजन अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे सगळ्या बैठकी मिटिंग साधू संस्थांच्या चाललेले आहेत टेंडर निघालेले आहेत कामाला सुरुवात झालेली आहे मला वाटतं तर दीड वर्ष कुंभ होणार आहे त्यासाठी आम्ही तयारीच्या दृष्टीने कुठेही मागे नाहीत सर्व निधीची त्या ठिकाणी जी, जी आवश्यकता आहे त्याची तरतूद झालेली आहे केंद्र सरकारकडे आम्ही जाऊन आलेलो आहोत राज्य सरकार सगळ्या निधी द्यायला तयार आहे आणि अतिशय सुंदर सुरक्षित असा कुंभ आपल्याला या ठिकाणी करायचा आहे आणि रिंगरोड निमित्ताने मी त्या ठिकाणी करतो आहोत जवळपास सहा हजार हो, कोटी रुपये खर्च करून तो, तो नाशिक शहराला त्याच्या विकासाच्या दृष्टीने हा वरदान ठरणार आहे त्याची सुरुवात आम्ही टेंडर सुद्धा एक दहा पंधरा दिवसामध्ये निघेल आणि ते काम दीड वर्षामध्ये कुंभकर्यंत पूर्ण करावं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे त्यासाठी आमचा प्रयत्न